जे थोरले ते थोडे नाराज झाले. मला खरं सांगा, देवाच्या दरबारात नवस कोणाच्या वाट्याला येतो, थोरल्याच्या का धाकट्याच्या? संन्याशीत का तुम्ही सगळी? नवस कोणाच्या वाट्याला? थोरल्याच्या वाट्याला. धाकट्याच्या बापाने नवस माहित नाही. नवस थोरल्याला म्हणजे नवसाचं कोणतं पोरग थोरलं, लाडकं कोणतं? मधल्याने काय घोडं मारलं तुमचं? माझं म्हणणं सर्वांना सारखं पाहिजे, सारखं पाहिजे. तुकोबारायाचा मुद्दा हाच आहे. जाऊ द्या, हे नाही कळलं तर तुम्हाला जरा सोपं सांगतो. एका माणसाला दोन बायका नाही, आज नसाव्यात, पण आपल्याकडे पहिली पद्धतच आहे, पहिल्यापासून ती पद्धत आहे. मावशी लहानपणी आम्हाला गोष्टी सांगायची, घरातले म्हातारा, घरातली म्हातारी, कोणी ना कोणी. तुम्ही पण गोष्ट ऐकली असेल. आणि गोष्ट म्हणली का ही फेमस आहे महाराज. आठ पाठ बोलत राहा, आठ पाठ नगर होत, तिथं एक गोष्टी सांगायला तुम्ही एक नंबर आहे. आठ पाठ नगर होत आणि तिथं एक राजा राज्य करीत होता. राजा नुसता इथं गोष्ट थांबत नाही, त्याला दोन एका बायकाचा राजा आपल्या पूर्वजांना माहीतच नव्हता का? शेव घोल त्यांनी घालून दिला. आठ पाट नगर, तिथं एक राजा आणि त्याला दोन बायका. मग गपचूप त्यांची युती करावी नाही, एक आवडती बस केला पसका घराला राजा. ह्याच गोष्टी आपल्या वाट्याला कायम. जाऊ द्या, पण कुणी पण सांगल माणसाने कशा वागवाव्यात, दोन्ही समान, दोन्हींना सारखं. आणि तसं केलं तरच घर टिकतं. माझा मुद्दा हे आटपाट नगर सांगण्याचा नाही, दृष्टांत सांगणं हा मुद्दा नाही, सिद्धांत हा. तुकोबारायांची भूमिका एक आहे, सर्व संत सांगतात. बरं, उदाहरणं अशी आहेत, त्या उपमन्यू नावाच्या भक्तांनी त्याला वाटीभर दूध पाहिजे होतं प्रमाणे क्षीराचा सागर उपमन्या, दुधाचा समुद्र दिला त्याला. बरं, भाजीचं पान दिलं द्रौपदीनी, तिला सूर्याची त्या सर्व दुर्वास ऋषींच्या भक्तांची भूक भागवली. एक तिने फक्त चिंधी बांधली देवाच्या बोटाला, तिच्यासाठी संपूर्ण साड्याचे पार दुकानचे दुकान खोललं नाही, वस्त्र अवतार धारण केला. देवा त्यांना एवढं पाहतो. अरे ते गिधाड होता, गिधाड जटायू नावाचं, तुझ्या बायकोला रावणाच्या तावड्यातून वाचवायला त्यांनी मदत केली, हेल्प केली, तू त्याला मदत करायची. अरे बापाची केली नाही एवढी उत्तर क्रिया तू त्याची केली. गिधाडाचा तुला धावा कळतोय हा? त्या शबरीची उष्टी बोरा खाल्ली तर तिला सद्गती दिली. दूध पाजा विष पाजायला आलेली पुतना तिला आईच्या अगोदर सद्गती दिली. आणि मी भक्ती करतो तो माझ्या नावाने डोळे झाक करतो, काना डोळा. अरे काय झालं?
इतकी प्रमाण, इतके वाङ्मयात ओव्या आहेत, पण लाजविली मागे संताची ही उत्तरे. तुकोबाराय म्हणतात एवढ्या साधू संतांनी साक्ष देऊन ठेवली, देव असा आहे, देव तसा आहे, देव असा आहे. या सर्व वाङ्मयावर तू पाणी फिरवलं तुझ्या करणीनं. लाजविली मागे संताची ही उत्तरे का कळो येते खरे तुझे एकावर. एवढा वेळ मी त्याला भांडतो, वेळ संपत आली, 2च मिनिटं शिल्लक राहिले आणि हा पाठ्या काहीच बोलाना. याचा अर्थ रागाचा पारा वसरला. एकटा माणूस किती वेळ भांडल, पुढचा नुसता हसतोय. राग निघून गेला आणि स्वतःच ऑब्झर्वेशन चिंतन केलं. अरे म्हणले नाही असं होत नाही. हा तर रावणाच्या भावाला सुद्धा भेटला, त्या गोपाळ सवंगड्याला सुद्धा भेटला, जनाबाईने शिव्या देत होती तर तिला सुद्धा मदत केली, सुळाचं पाणी केलं, गोरोबा काकाचं पोरग जिवंत केलं, त्यांचे तुटलेले हात यांनी दिले, त्याच्या घरी मडके भाजले, चोखोबरायांच्या पत्नीचं बाळंतपण यांनी केलं, सर्वांच्या घरी काम केले. आणि माझ्या बाबतीत डोळे झाक करतो. याचा अर्थ याची चूक नाही, याचं काही कमी नाही पडत, हा सर्वांना ध्यान देतो. पण याचा अर्थ असा आहे, देवाच्या प्राप्तीसाठी लागणार जे प्रारब्ध आहे ते माझ्याकडे नाही. माझ्याकडे भक्ती पुष्कळ आहे, पण कदाचित देवाची प्राप्ती करून घेण्यासाठी माझं नशीब कमी पडलं असावं, माझं कपाळ कमी पडलं असावं. महाराज राग राग बोलले, देवा तुझी चूक नाही, तुला बोलून काय फायदा, आपलंच नशीब दडलं. माणसं म्हणतात ना, बघा तुम्ही मावशी शेजारणीला कांदे लावले, आपण कांदे लावले, तिचा कांद्याला पाणी, आपल्या कांद्याला पाणी, लावायला त्या तिथं बाया त्याच, इथंही त्याच, खतही तेच, इथंही खत तेच, फवारणी त्याच औषधाची, इथंही त्याच औषधाची, पण त्यांचे कांदे शेजारच्या पाटलाचे हे असा टपोरा कांदा आणि आपल्या चिंगळ्या. मावशीला म्हणलं, मावशी नेमकं बिघडलं काय? काय करावं, आपलं कपाळच फुटकं. कपाळ म्हणलं का आपलं नशीबच फुटकं. बरं मी म्हणतो यांचं जाऊ द्या, यांचं म्हातारा असंच बिशी लावली, यांचा नंबर निघेपर्यंत बिशी चालली, याचा नंबर आला सदस्य. ते म्हणले आमचं कनेक्शन म्हणूनच लावलं जोड देवानी, याचं नशीब फुटकं माझं फुटकं. यांसमोर द्या कार्टून नेमकं त्याच वळणावर गेलो. याच्या बरोबरचे पोरं गुरुजी होऊन आले तरी हा पाठ्या दावीतच. अहो त्यांनी वावर इकलं, मंचरला जागा घेतली रोडच्या कडेला, आणि कसा रिंग रोड त्याच्यातून गेला, याला उभा राहायला जागा नाही. उरलेल्या त्या वावराचे त्यांनी काय केलं, टमटम घेतलं. ते टमटम डुकडुक नसतं का रिक्षा, लोकांच्या 13 13 14 14 15 15 शिटा न्यायचे लोक. यांनी पहिल्यांदा 12 भरले आणि कसं पडून तहसीलदाराची का ते साहेबाची गाडी आली, याची टमटम जशी होती लोका सगळं चौकीत नेली. हा म्हणला ते आमचं घरच असं, घराचंच नशीब फुटकंय, जगून करायचं काय? अरे कोणाला तरी पुढचा गेर पाहिजे, सगळ्याला रिवर्सचाच गेर आहे, नुसता रिवर्स गेर. कोणत्या कंपनीचा मॉडेल आहे काय माहिती आमचं घर. आईचं नशीब तसंच, बापाचं नशीब तसंच. आणि आता कंपनी असं म्हणलं प्रोडक्शन काय, जगायचं नाही म्हणला, जगायचं नाही. पोरगा स्वाभिमानी होतं. तो म्हणला ज्या देवाने नशीब लिहिलं ना त्याच्या देवळात जाऊन जीव देतो. माझं नशीब असं लिहिलं का? माझं नशीब असं लिहिलं. साहेब देवळात गेला ते पोरग आणि त्या फ्यूज मध्ये बोट घातलं. कशाला? मरायला. पण लक्षात ठेवा, मरायला सुद्धा नशीब लागत. यांनी बोट घालायला आणि लाईट जायला एकच. ते कार्ट म्हणलं काही म्हणा, देव डोक्याबाजे बर का. अरे पठ्ठ्या, सगळ्या जगाचं डोकं बंद पडलं का तिथून पुढे याचं चालत, आणि तू कुठं किस झाडकी पत्ती. दीड दिवसात कोला उसात दीड दिवसाचा गणपती बसितो आणि सगळ्या घरादाराचा चांगलं पाहतो. नाही नाही, तो म्हणला मारणार म्हणजे मारणार. लगेच बिल्डिंग वर गेला 10 मजली आणि वरून धाडकन उडी टाकली. देवा तू हेन मी मारणार म्हणजे मारणार. उडी टाकली का कशासाठी? मरायसाठी. पण खालून बाई चालली होती भाजीवाले, तिच्या टोपल्यात पडलं, टोपल्यात. साहेब तिचा मणका मोडला पण पठ्ठ्याच्या केसाला धक्का नाही. आणि भोळ्या बाबड्या शेतकरी बाईचा मणका मोडल्यावर भाजीवाले असा तिंबावला त्याला, हाणून हाणून त्याच्या 3 बरगड्या मोडल्या. बरगड्या मोडल्या पण पठ्ठ्या मेला नाही. पुन्हा बरगड्या धरून देवळात आला. ए अरे मी काय वाटवलं केलं तुझं? पण ती ना दर इजा बिजा तिच्या उद्या मारणार म्हणजे मारणार. रेल्वे पटरीवर गेला, रेल्वे पटरीवर आणि झोपला. कशासाठी? मरण्यासाठी. पण देव म्हणला तू कुठं जा. रेल्वे पट्टीवर झोपलं, रेल्वे आली, याचा बीपी. याला वाटलं रेल्वेच्या आधी आठ एक येऊन मरतो का काय माहिती. पण मावशी हे झोपलं ह्या पट्टीवर, रेल्वे गेली त्या पट्टीवर. मला सांगा याचा अर्थ काय? काही केलं याचं नशीब बलवत्तर नाही. तुकोबारायांच्या लक्षात आलं, अरे आपलं नशीब फुटकंय का काय? महाराज म्हणले देवा वेळ नको घालू, जर माझं नशीब तुझ्या भेटीसाठी अनुकूल नसल, तेवढा पॉवरफुल नसल, मी जर कम नशिबी असल, त्या नशिबाला काढी लाव.
तुका म्हणे माझे जाळणी, तुका म्हणे माझे जाळणी संचित. पडिला विसार.